अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
वर्ष आता माझा वय 51 वर्ष झालेले आहे आणि आज गणपती आमच्या घरी आपली हिंदू परंपरा म्हणजे आमच्या गाववाल्यांची परंपरा वर्षानुवर्ष चालली आहे. आज मला 51 वर्ष झाले, तर मला 45 वर्ष आठवतं. माझा भाऊ आहे मोठा, आई वडील, 100 वर्षापासूनची परंपरा असेल असं वाटते. आणि आमच्याकडे घरगुती गणपती असतं. गाववालं बोललं तर गणेश उत्सव आणि आता आमचे गौरी येतील आणि दिवाळीत आमचा बैलपोळा असा तो हा उत्सव आम्ही आनंदाने होळी हे साजरी करतो. त्यात आपण गणपतीचा उत्सव आनंदात, म्हणजे आमच्याकडे असा 5 दिवस किंवा 10 दिवस असं एक सणच असं वाटतो. आणि सगळीजणं गावात सगळ्याकडे लाईटी, रस्त्यात 10-11 वाजले तरी रात्री माणसं मुलं असे आनंदात असतात. गणपतीचं आगमन होतो तसं उत्साही असतात आणि तसंच जाताना सगळे नर्वस होतात. खेड्यापाड्यातनं लोक आमच्याकडे येतात, आम्ही लोक त्यांच्याकडे जातो. आता कसं आधुनिकीकरण झाले, सगळीजणं सुशिक्षित झालेत, प्रत्येकाकडे गाड्या आहेत. ते 2-2, 4-4 दिवस लोक वस्तीला यायची आणि त्याच्यानंतर ते गणपतीचं दर्शन घेऊन मग जाय. प्रत्येकजण आता आपले सोयीनुसार येतात, दर्शन घेऊन जातात आणि 5 दिवस अतिशय आनंदाने आम्ही गणपतीचा उत्सव साजरा करतो. सगळेजण उत्साहित असतात. आपल्या घरातले लहान मुलं, महिला भगिनी, सगळे आपल्या गावातले नागरिक सगळे आनंदित असतात. मित्रमंडळी सगळे कॉलेजला असेल तर मुले येतात, लग्न झाले असेल तर तिकडची पाहुणे येतात, लहान मुलं असतील तर शाळेतली लोक येतात. अशा करून आम्ही गणपतीचा उत्सव अतिशय आनंदाने साजरा करतो. मी शिवसेना शाखा कोपरगाव, शहर शाखा डोंबिवली, जिल्हा शाखा, आपले लाडके खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे आणि आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातर्फे सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.